Good morning all of you. आज माझी सकाळ मस्त गरम गरम कॉफी घेऊन झाली. आज ठरवलं हेअर केअर करावं, तर मी जवस आणि कडुनिंबाची पाने पाण्यात टाकून उकळायला ठेवलं आणि एकीकडे सक्षमला उकडलेली मूग आणि हुलगी खायला दिले. जवस आणि कडुनिंबाचं पाणी उकळून गाळून घेतलं. त्यात कोकोनट ऑइल आणि व्हिटॅमिन ईची कॅप्सूल टाकली. पाणी उकळून घेतल्यावर त्याचं पातळसं जेल बनतं. जर तुम्हाला फक्त स्काल्पला लावायचं असेल तर थोडंसं घट्ट बनवा आणि पूर्ण हेअर्सला लावायचं असेल तर थोडंसं पातळ बनवा. मला पूर्ण केसांना लावायचं होतं, सो मी पातळच बनवलं होतं. सगळ्यात महत्त्वाचं, हे जेल स्काल्पला लावून मसाज करायचा आहे. त्याच्यामध्ये omega three fatty acids, protein, vitamin असल्यामुळे जवस आपल्या केसांसाठी खूप महत्त्वाचं आहे. तर मी हे जेल माझ्या पूर्ण केसांना लावून घेतलं आणि दोन तासासाठी तसंच ठेवलं. दोन तासानंतर केस धुतले. केस खूप सिल्की झाले होते. नंतर माझं पार्सल आलं, तर बघूया मी काय मागवलं. तर मी मागवलं होतं केस विंचरण्यासाठी लाकडी कंगवा. तर लाकडी कंगव्याने केस विंचरल्यावर बऱ्याचशा केसांच्या समस्या कमी होतात. लाकडी कंगव्याचा वापर केल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन सुधारतं, ज्यामुळे केसांची मुळं मजबूत होऊन केस गळायचं प्रमाण कमी होतं. ब्लड सर्क्युलेशन सुधारल्यामुळं केसांना छान पोषण मिळतं आणि केस वाढायला मदत होते. लाकडी कंगव्याचा वापर कसा करायचा मी नंतरच्या व्लॉगमध्ये सांगेल आणि त्याचे डिटेल फायदे पण. आता नेक्स्ट पार्सल ओपन करते. त्यात मी मागवलं होतं हर्बल पावडर. तर मी खूप वेगवेगळ्या प्रकारच्या पावडर ऑर्डर केल्या होत्या. सगळ्या पावडर मी कशासाठी मागवले होते हे तुम्हाला येत्या व्लॉगमध्ये समजेलच. त्यासाठी माझ्या चॅनलला सबस्क्राईब आणि लाईक करायला विसरू नका. तर मी थर्ड पार्सल ओपन करते. शूज कवर मागवले होते, शूज आणि चप्पल बूट वगैरे ठेवायला. तर हे खूप अफोर्डेबल प्राईसमध्ये मला भेटलं होतं. त्याच्यात दहा कवरचा सेट होता. क्वालिटी पण छान होती आणि त्यावरची कॅट मला खूप आवडलेली. तर लास्टचं पार्सल मी ओपन करते. तर लास्टचं पार्सल मी फ्लिपकार्टवरती ऑर्डर केलं होतं. तर मी ऑर्डर केलं होतं आवळा ज्यूस. एक लिटरचा पॅकेट होता तो. तर आवळा ज्यूसचे सुद्धा खूप फायदे आहेत. आवळा ज्यूसमुळे वेट लॉस होतो, स्किन प्रॉब्लेम्स कमी होतात किंवा सॉल्व्ह होतात, हेअर प्रॉब्लेम सॉल्व्ह होतात, केसातला कोंडा जातो आणि आपले जे I site असते ते सुधारती. तर मी हे आवळा ज्यूस ऑर्डर केलं होतं. त्यानंतर मी केस विंचरून घेतले. संध्याकाळी मस्त भेळ खाल्ली. मी आणि सक्षम निघालो बाहेर जायला. तर रस्त्याने जाता जाता एक जर्मन शेफर्डचं डॉग दिसलं. तर सक्षम लगेच त्याच्याकडे गेला, पण तो हात लावायला घाबरत होता. त्याच्यानंतर आम्ही गेलो बेकरीमध्ये. घरी आल्या सक्षमने पेस्ट्रीवर ताव मारला आणि मी आजचा व्लॉग इथेच संपवते. बाय.